आदिवासी पेसा क्षेत्रातील नोकर भरतीतील उपोषणकर्ते आक्रमक. आदिवासी पेसा सतरा संवर्ग पेसा पदभरतीसाठी कृती समिती महाराष्ट्र यांच्या वतीने एक ऑगस्टपासून तेरा जिल्ह्यातील आदिवासी पात्र उमेदवारी बेमुदत आमरण उपोषण नाशिकमधील गोल्फ क्लब मैदान येथे सुरू आहे. या उपोषणाचा अकरावा दिवस पूर्ण झाला. मात्र याबाबत महाराष्ट्रातील अनेक राजकीय नेत्यांनी भेटी दिल्या आहेत, परंतु शासन याबाबत गांभीर्याने लक्ष देत नसून या उपोषणामध्ये चार उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत जात जात असल्याचे वृत्त आहे. बारा ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील विविध राजकीय व आदिवासी सामाजिक संघटना एकत्र येत आदिवासी विकास भवन कार्यालय या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढून प्रशासनाला जाब विचारणार आहेत. यासाठी समितीच्या वतीने महाराष्ट्रातल्या आदिवासी बांधवांनी आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र आदिवासी एकता सेवा संस्था अध्यक्ष सुरेश पाडवी, सामाजिक कार्यकर्ते जितू दुमाडा, सुदाम कदम, अजय तुंबडा, नितेश भोईर, मनोज सादळे यांनी भेट घेतली. तसेच युवा एल्गार आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विराज गडक यांनी देखील भेट घेत पाठिंबा दर्शवला आहे. याबाबत आमचे कार्यकारी संपादक निलेश कासट यांनी घेतलेला आढावा.
मी नाशिकमध्ये आहे आणि महाराष्ट्रातल्या सतरा संवर्गातील पेशा क्षेत्रातील आदिवासी भरती संदर्भातले महाराष्ट्रातील हे जे पेसा क्षेत्रामधले जे पात्र उमेदवार आहेत ते विविध पदांसाठी या ठिकाणी मागील एक तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. आज अकरावा दिवस आहे, मात्र या उपोषणकर्त्यांकडे शासन पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचं आहे. सध्या आपण या ठिकाणी आहोत, नेमका उपोषणकर्त्यांच्या काय मागण्या आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. माझ्यासोबत या ठिकाणी जे उपोषणकर्ते आहेत या उपोषणकर्त्यामधील एक पात्र महिला आहे आणि आपण ते त्यांना जाणून घेऊया की नेमक्या काय त्यांच्या मागण्या आहेत. आपलं नाव काय आणि आपण कुठून आलेले आहात?
माझं नाव विशाखा कासदेकर आहे आणि मी अमरावतीवरून आलेली आहे. आणि आम्ही इथे जे आंदोलन करत आहे, आमची फक्त एकच मागणी आहे की आमच्या सतरा संवर्गाची पेसा भरती जे झालेली आहे ते कायमस्वरूपी आणि तत्काळ करण्यात यावी. फक्त इतकीच मागणी. आणि आम्ही आमचा हक्काचं मागत आहे, कोणाचं मागत नाही आहे. आणि आमची पेसा भरती झालीच पाहिजे.
किती दिवसापासून आपण इथे उपोषणाला बसलेले आहात आणि आतापर्यंत कोणी काही आश्वासन दिलेलं आहे का?
आश्वासन तर सगळे फक्त म्हणत आहे की पाठी आम पाठिंबा आहे बा म्हणून, पण अजून काही दिसत नाही आहे कोणाचा पाठिंबा आम्हाला. इतका आम्हाला अजून आज अकरावा दिवस आहे तरी सुद्धा कोणाचं काही दिसत नाही आहे आम्हाला. येऊन भेट करून जातात आणि पाठिंबा आहे बा असं म्हणून जातात फक्त, बस इतकंच आहे, आणखी काहीच नाही आहे कोणाचं.
अजून काही त्याच्यावरती अधिकाऱ्यांनी किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याच्यावरती काही ठोस अंमलबजावणी अजून केलेली नाही?
नाही, अजून काहीच केलेलं नाही आहे. बस तर आंदोलन मागं घ्या असे बोलतात आम्हाला. आणि
जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही आमचं आंदोलन आणखी तीव्र स्वरूपाचं करू.
आम्ही आतापर्यंत जसं करत आलो आहे, आम्ही सगळं संविधानाच्या कायद्यात राहिलो आहे आणि आम्ही पुढं पण तसंच करणार. पण आता आम्ही आमचं जे आंदोलन आहे तीव्र स्वरूपाचं करू. आमचं जर लवकरात लवकर करण्यात नाही आलं तर आमचं आंदोलन सध्या आहे ज्या स्थितीत त्यापेक्षा पण जास्त तीव्र होईल.
माझ्या माझ्या पाठीमागे तुम्ही बसू शकता बघू शकतात की ह्या सगळे जे महाराष्ट्रातले विविध आदिवासी जिल्ह्यातून जे पात्र उमेदवार आहेत, वेगवेगळ्या पदांसाठी काही पात्र उमेदवार आहेत, हे पात्र उमेदवार या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. उद्या मोठ्या प्रमाणात त्यांचं आंदोलन करणार आहे, मात्र शासन यांच्याकडे यांच्या मागण्या पूर्ण करतं का हे पाहणे गरजेचं आहे. परंतु या निमित्ताने आदिवासी समाजातल्या विविध ज्या संघटना असतील किंवा आदिवासी समाजाला हे उपोषणकर्त्यांनी आव्हान केलेलं आहे की उद्याचा हा जो मोठ्या प्रमाणात आपण आक्रोश मोर्चा काढणार आहोत त्याच्यामध्ये पाठिंबा द्यायला पाहिजे आणि आमचे जे अधिकार आणि आमचे जे हक्क आहेत हे हक्क मिळाले पाहिजेत असं या उपोषणकर्त्याकडनं सांगितलं जात आहे. आता सध्या माझ्यासोबत काही पालघरवरनं कार्यकर्ते आलेले आहेत आणि या ठिकाणी आदिवासी एकता सेवा संस्थेचे अध्यक्ष सुरेश पाडवी यांनी इथं विजिट भेट दिलेली आहे. त्यांनी नेमकं काय यांना सांगितलेलं ते शासनाला काय सांगू शकतात त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. काय म्हणाल, या ठिकाणी नाशिकला उपोषण विद्यार्थ्यांचं चालू आहे, ह्या शिक्षक शिक्षकांचं किंवा वेगवेगळ्या पदातल्या उमेदवार पात्र उमेदवार त्यांचं हे चालू आहे, उपोषण चालू आहे. शासन मात्र या ठिकाणी गांभीर्यतेने हे उपोषणाकडे बघत नाही.
कसं आहे, आमच्या आदिवासींना नेहमीच डावललं जातं. कुठल्या पण गोष्टी असल्या का पहिल्या आदिवासींना डावललं जातं. आ- आदिवासी हा पै पहिला जो अ, माणूस आहे का जो सर्व जंगल वाचवतो, सर्व या गोष्टी करतो आणि त्याच माणसाला हे लोक दुखवतात आणि असेच अ, असेच विषय आम्हाला डावलून हे लोक हे करतात.
तुम्ही काय म्हणाले, हे यांचं उपोषण चालू आहे, शासन यांच्याकडे दुर्लक्ष पूर्णपणे करत आहे.
शासनाने त्वरित अ, आमच्या आदिवासी महिला भगिनी आहेत त्यांच्यावर लक्ष द्यावं, नाहीतर उद्याला आम्ही ब- अ, मोठ्या संख्येने अ, आंदोलन करणार आहोत.
प्रत्येक सामाजिक संघटनेच्या ज्या भावना आहेत त्या एकदम तीव्र झालेल्या आहेत की आदिवासींना नेहमी डावललं जातं, त्यांच्या हक्कापासून त्यांना नेहमी वंचित ठेवलेलं जातात. आपण बघू शकतात या ठिकाणी काही उपोषण करते आहेत, परिस्थिती अगदी खालावली जात आहेत, मात्र या ठिकाणी त्यांच्याकडे शासनाला पाहायला किंवा हे जे आदिवासी खाता आहे किंवा आदिवासी मंत्री असतील किंवा प्रशासन आहे पाहायला काही त्यांना लक्ष मिळत नाही. हे जे उपोषण करते आहेत, तीन चार उपोषण करते आहेत, परिस्थिती एकदम खालावलेली आहे. आपण माझ्यासोबत ते आहेत, त्यांना आपण विचारूया नेमकं काय आहे. अतिशय परिस्थिती नाजूक झालेली आहे. उपोषण करते आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं काय आहे, किती दिवस किती दिवसापासूनचं उपोषण चालू आहे.
सर, हे आज अकरावा दिवस आहे उपोषणाला, तरी पण सरकार कोणत्याही प्रकारे दखल आमच्या मागण्यांची दखल घेत नाही. जर सरकारला आमचा आंदोलनकर्त्यांचा जीव पाहिजे असेल तर सरकारने तसं सांगावं नियुक्ती देण्यासाठी, आम्ही जीव देण्यासाठी पण तयार आहोत.
काय भूमिका असणार पुढे?
सर, यानंतर आम्ही सरकारने ठोस निर्णय न घेतल्यास एक ते येत्या एक दोन दिवसात तर आम्ही पाणी पण त्याग करू, पाण्याचा पण त्याग करू.
या ठिकाणी उपोषणकर्ते आहेत आणि उपोषणकर्त्यांची जी परिस्थिती आहे ती खूपच खालावत चाललेली आहे. जर सरकारला आमचा आदिवासी समाजातल्या ज्या पात्र उमेदवार आहेत त्यांचा जर अंत बघायचा असेल तर शासनाने त्या ठिकाणी ठाम राहावं, अन्यथा उद्यापासून आम्ही पाण्याचाही त्याग करू आणि सरकारला जाब विचारू. तर याबाबत शासनाने त्वरित लक्ष देऊन ही जी पेसा संवर्गातली जी पदं आहेत त्यांची पर भरती करणं गरजेचं आहे. या या निमित्ताने ते उपोषणाला बसले आहेत. निलेश कासट, पालघर.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.